दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
उद्या जर पाणी सुटलं नाही तर जनावरांसह शेतकरी रास्ता रोको आंदोलन करतील, असा इशारा आमदार प्राजक्त तनपुरे यांनी दिलाय. राहुरी तालुक्याला वरदान ठरलेल्या मुळा धरणाच्या डाव्या कालव्यातून तात्काळ शेतीसाठी आवर्तन सोडावं, यासाठी आमदार प्राजक्त तनपुरे यांच्या नेतृत्वाखाली संतप्त झालेल्या लाभधारक शेतकऱ्यांनी राहुरीच्या तहसील कार्यालयात सुमारे तासभर ठिय्या आंदोलन केलं. उद्या जर पाणी सुटलं नाही तर जनावरांसह शेतकरी रास्ता रोको आंदोलन करतील, असा इशाराही तनपुरे यांनी दिला आहे. उन्हाची तीव्रता प्रचंड जाणवत असल्यामुळं तालुक्यातील शेतीपिकांसह पशुधन धोक्यात सापडलंय. यामुळं पशुधन वाचवण्यासाठी तरी मुळा डाव्या कालव्यातून आवर्तन सोडावं अशी मागणी केली जाते. आवर्तन सोडण्याचा निर्णय होऊन देखील आवर्तन सोडलं गेलं नसल्यामुळं लाभधारक शेतकरी चांगलेच संतप्त झालेत. आज सकाळी आमदार तनपुरे, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष रवींद्र मोरे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अरुण तनपुरे यांसह लाभधारक शेतकऱ्यांनी तहसीलसमोर ठिय्या मांडला. पाटबंधारे विभागाचे शाखा अभियंता विलास पाटील, मुळा डावा कालवा अभियंता अच्युत गीते, तहसीलदार नामदेव पाटील यांच्याशी चर्चा करून जिल्हाधिकाऱ्यांशी फोनवरून संपर्क साधला गेला. उद्यापर्यंत योग्य तो निर्णय घेतला जाईल असं आश्वासन जिल्हाधिकाऱ्यांनी दिल्यानंतर तात्पुरत्या स्वरूपात हे आंदोलन स्थगित केलं गेलंय.
धरण उशाला आणि कोरड घाशाला, कारण की आपण बघतो आपल्या राहुरी तालुक्यामध्ये धरण असताना धरणामध्ये 60 TMC पाणी असताना आज अक्षरशः पिण्याच्या पाण्याची टंचाई भासत आहे. आणि अशात आपल्याला नियम सांगितले जातात का पाणी सोडता येत नाही, तुमचं आवर्तन इतके आकडेवारी सांगितली जाते का इतकं इतकं पाणी तुम्हाला दिलेलं आहे, पाणी दिलेलं आहे, सगळं खरं आहे. पण आपण याच्या आधी ज्या ज्या वेळेस आपल्यावर एकदम दुष्काळाचे ज्या वेळेस सावट आलेलं आहे त्या त्यावेळेस आपण डेस्कटॉप मधून सुद्धा आपण आवर्तन काढलेलं आहे. मग पाण्यासाठी माणसं एका माणसासाठी पाणी हेच मला कळाना, कारण की आज जर परिस्थिती आपण जर बघितली तर अक्षरशः बोरवेल विहिरी आटलेले आहे आणि जे थोडंफार पशुधन आहे हे वाचवण्यासाठी आम्ही मागणी करतोय. आमचे जे चारा पिक आहे, आमची मका आसन, घास आसन, गिन्नी गवत आसन, 10-10 20-20 गुंठे याच्यासाठी पाणी मागतो आम्ही. आम्ही काय आमचे ऊसाचे भरणे काढायला मागत नाही, कारण की आम्हाला माहित होतं दुष्काळी म्हणून आम्ही जास्त जास्त ऊसाची लागवड पण केली नाही. आणि अशाच जर आम्हाला नियम जर सांगत असतील तर शेतकऱ्याला आंदोलनाशिवाय पर्याय नाही. आणि अशातच आम्ही आता ठरवलेलं आहे, आजच उठणार नव्हतो, पण आता एक पॉझिटिव्ह चर्चा झाली, संध्याकाळपर्यंत निर्णय देतो म्हणून सांगितलंय. जर पॉझिटिव्ह निर्णय आला नाही तर उद्या आम्ही सर्व शेतकरी गुरा ढोरासहित आपल्या कुटुंबासह रस्त्यावर उतरणारे आणि असे उतरणारे का जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही त्या ठिकाणावरून तो रस्ता चालू करणार नाही, त्या ठिकाणावरून उठणार नाही. भले आमच्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई झाली तरी चालेल, पण शेतकरी मागे हटणार नाही. याची दखल लवकरात लवकर प्रशासनाने घ्यावी आणि शेतकऱ्यांच्या भावनांचा आदर करून जे आम्हाला 200-300 TMC 300 MCFT पाणी लागतं, 300 MCFT पाणी म्हणजे एक तांब्या भरून काढल्यासारखं आहे. आपण जर बघितलं इकडं नदीच्या कडेला सुद्धा सगळे बंधारे भरून झाले, इकडे उजव्या कॅनलचं सुद्धा रोटेशन झालेलं आहे. तर तुम्ही जर लिकेजचा जर विषय घेतला उजव्या कॅनलचा, तर त्या लिकेजच्या पाण्यातच आमचं पूर्ण वर्षभराचं रोटेशन होईल, इतकं पाणी तिथं लिकेज होतंय. पण कुठेही नियोजन नाही, नियोजनाचा आभास भासतोय. म्हणून आज आम्ही सर्व शेतकरी इथं एकत्र जमलेलो आहे आणि उद्या शासनाने संध्याकाळी लवकरात लवकर पॉझिटिव्ह निर्णय घेऊन आम्हाला गोड बातमी कळावी, अन्यथा आंदोलनाला आम्ही सामोरं जायला तयार आहे.
मुळा डाव्या कालव्याचं आवर्तन सुटावं या आग्रहाची मागणी लाभधारक शेतकऱ्यांमध्ये आहे. परवा दिवशी काही अधिकाऱ्यांनी आम्ही जेव्हा आग्रहाची मागणी केली, चर्चा केल्या आणि परवा दिवशी हे नुसतं जे पिण्याचं ओढ्या नाल्यांना सोडणारं रोटेशन वाढवून अगदी पिकांपर्यंत चाऱ्यांवाटे पाणी देण्याचं नियोजन परवा दिवशी झाल्याचं आम्हाला अधिकाऱ्यांनी सांगितलं. पण नेमकं कुठं माशी शिंकली मला माहीत नाही. संध्याकाळी परत त्यांनी त्यांचा निर्णय त्या ठिकाणी माघारी घेतला. आता सर्व डाव्या कालव्यावरचे लाभधारक शेतकरी इथं शासनाकडे आपली संतप्त भावना व्यक्त करण्यासाठी आम्ही सगळे इथं आलो होतो. आम्ही पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांशी चर्चा केली, कलेक्टरांशी चर्चा केलेली आहे आणि अक्षरशः इथं पिण्याच्या पाण्याची देखील आता समस्या मोठी भेडसावते आणि उगे थोडी 25-30% पिकं राहिलेली आहेत, ती तरी कुठेतरी जगतील आणि पशुधन चारा पिकं असली की पशुधनाला देखील मोठा आधार होईल. या भावनेतनं आमच्या भावनांना इथं शासनापर्यंत पोहोचण्याचं काम आम्ही केलंय. आम्हाला संध्याकाळपर्यंत कलेक्टर साहेबांशी चर्चा करून योग्य तो निर्णय काहीतरी काढण्याचं आता आश्वासन मिळालेलं आहे. संध्याकाळपर्यंत जर काही पॉझिटिव्ह, कारण खूपसं काय पाणी लागणार नाही आम्हाला, 200-300 MCFT पाण्यामध्ये रोटेशन सगळं होऊ शकतं.
अक्षरशः 3-4, 5-5 TMC पाणी उजव्या कालव्याला लागतं, त्याच्या कितीतरी कमी पट पाणी इथं लागणार आहे. फक्त 1 TMC पण नाही, अर्धा TMC पण नाही, तर पाऊण TMCच फक्त मागतो, त्याच्यापेक्षा कमी मागतो आम्ही. त्यामुळे ते काय अशक्य नाही, होण्यासारखी गोष्ट आहे. प्रॅक्टिकली हे शक्य आहे आणि मोठ्या पिकांना शेतकऱ्याला मोठा जीवदान या निमित्तानं मिळणार आहे. तर संध्याकाळपर्यंत काहीतरी निर्णय होईल अशी त्यांनी सांगितल्यामुळे आता आम्ही इथून जरी उठलो तरी आज संध्याकाळी जर का योग्य निर्णय झाला नाही तर मोठ्या संख्येनं उद्या डाव्या कालव्यावरचे लाभधारक शेतकरी हे नगर मनमाड रस्ता अडवून अगदी बायका महिलांसह गुराढोरांसह आम्ही येऊन तिथं बसणार आहोत. बाजार समितीच्या समोर हे रास्ता रोको आंदोलन उद्या करण्यात येईल. त्यामुळे शासनानं आमच्या संतप्त भावनांची आणि योग्य भावनांची योग्य प्रकारे दखल घेऊन त्याच्यावरती मार्ग काढावा.
यावेळी दिलीप इंगळे, सुरेश करपे, किशोर महाराज जाधव, रवींद्र आढाव, प्रकाश भुजाडी, बाळासाहेब खुळे, ज्ञानेश्वर खुळे, उमेश खिलारी, पंडू तात्या पवार, शिवाजी थोरात, बाळासाहेब गाडे, आदिनाथ तनपुरे, प्रभाकर गाडे, सुनील मोरे यांसह लाभधारक शेतकरी मोठ्या संख्येनं हजर होते. सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.